आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
शेतकरी नेते रविकांत तुपकर यांना अटक, कार्यकर्त्यांकडून टायर जाळून अटकेचा निषेध. सोयाबीन कापूस प्रश्नावर झोपलेल्या सरकारला जागे करण्यासाठी 19 जानेवारीला मलकापूर रेल्वे स्थानकावरून मुंबई, दिल्ली व गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या रेल्वे गाड्या अडवण्याचा इशारा शेतकरी नेते रविकांत तुपकर यांनी दिला होता. सदरचे आंदोलन दडपण्याच्या हेतूने बुलढाणा पोलिसांनी रविकांत तुपकरांना मलकापुरात पोहोचण्यापूर्वीच तारीख 18 रोजी रात्री अटक केली आहे. त्यांच्या या अटकेच्या निषेधार्थ सिंदखेड राजा तालुक्यातील दरेगाव येथील कार्यकर्त्यांनी टायर जाळून निषेध व्यक्त केला. रविकांत तुपकर सध्या जिल्हाभर एल्गार परिवर्तन मेळावे घेत आहेत. या मेळाव्यांना जोरदार प्रतिसाद मिळत आहे. 17 जानेवारी रोजी या परिवर्तन मेळाव्यासाठी ते सिंदखेड राजा तालुक्यामधील उमरद या गावी मेळावा त्यांनी घेतला होता. सिंदखेड राजा तालुक्यातील उमरद येथील मेळावा आटोपल्यानंतर रविकांत तुपकर हे रेल्वे रोको आंदोलनाच्या अनुषंगाने भूमिगत झाले होते. काल रात्रीपासून ते भूमिगत असल्याने पोलिसांनी त्यांची सर्वत्र शोधाशोध सुरू केली होती. त्यांच्या घराभोवती तगडा बंदोबस्त तर होताच, शिवाय बुलढाणाकडे येणाऱ्या आणि मलकापूरकडे जाणाऱ्या गाड्यांवर पोलिसांनी करडी नजर होती. दरम्यान सायंकाळी 7 वाजेच्या दरम्यान रविकांत तुपकर हे गाडी बदलून पोलिसांना चकमा देत मलकापूरच्या दिशेने निघाले असता बुलढाणा ते मलकापूर मार्गावर राजूर घाटात पोलिसांनी पाठलाग करून वाहन अडून रविकांत तुपकरांना ताब्यात घेतले आणि अटक करून बुलढाणा शहर पोलीस स्टेशनमध्ये आणले. त्यानंतर रात्रीच्या सुमारास त्यांना अचानक मेहकर पोलीस ठाण्यात हलवण्यात आले. तुपकरांच्या अटकेची वार्ता कळताच कार्यकर्त्यांनी तालुक्यातील दरेगाव येथे टायर जाळून अटकेचा निषेध व्यक्त केला जात आहे. 151 अंतर्गत गुन्हा दाखल करून त्यांना दिनांक 19 जानेवारी रोजी न्यायालयात हजर केल्या जाण्याची शक्यता आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश हुसे, सिंदखेड राजा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.